प्रकटदिनी महाआरती व सेवामंडपाचा लोकार्पण सोहळा संपन्न. विष्णुवाडी परिसरातील गजानन महाराज मंदिरामध्ये आमदार गायकवाडांनी केले लोकार्पण. संत श्रेष्ठ श्री गजानन महाराज यांच्या प्रगट दिनाच्या निमित्ताने बुलढाणा शहरातील विष्णुवाडी परिसरातील श्री गजानन महाराज मंदिरात आमदार संजय गायकवाड यांच्या निधीतून भव्य सभामंडपाची उभारणी करण्यात आली आहे. या सभामंडपाचा लोकार्पण सोहळा आज दिनांक 3 मार्चला पार पडला. यावेळी आमदार संजय गायकवाड यांच्या हस्ते संत श्री गजानन महाराज यांची महाआरती देखील संपन्न झाली. तसेच उपस्थित भाविक भक्तांना महाप्रसादाचे वाटपही करण्यात आले. यावेळी परिसरातील असंख्य भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आदरणीय विजू भाऊ दायभाये यांचं स्वागत या ठिकाणी.
तुम्हाला शब्द देतो की आमदार साहेब तुम्ही सांगा, तो शब्द आमदार साहेब पूर्ण करतील. तुम्ही माझ्या बरोबर शब्द दोन शब्दात संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
असे माझ्यासारखे असंख्य महाराज आहेत या महाराष्ट्रात की ज्यांचे हिरो संजीव भाऊ आहे, बरं का? कारण आम्ही धर्माचं काम करतो, आम्हाला माहित आहे किती बिकट परिस्थिती आहे, किती कठीण परिस्थिती आहे. पण अशाही कठीण परिस्थितीत ठामपणे महाराज टेन्शन घ्यायचं नाही, मी बसेल आहे, वाचवा द्या काही वा म्हणणारा आमदार जर या महाराष्ट्रात कोणी असेल तर आपले संजीव भाऊ गायकवाड आहे.